नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2024 नवरात्रीमध्ये कोणती उपासना करावी याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता सर्वत्र नवरात्री उत्सव हा सर्वत्र चालू आहे हे सर्वांना माहितीच आहे. आपण आपले जीवन सुखमय समृद्धिमय करण्यासाठी तसेच आपले मनोभावी ज्या इच्छा आकांक्षा आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी व आपले जे समस्या आहेत, जे प्रॉब्लेम आहेत त्याचे निराकरण होण्यासाठी तसेच आपल्या देवीची आपल्यावरती कृपा आशीर्वाद राहण्यासाठी आपण ह्या नवरात्रीमध्ये आपण खास करून देवीची कृपा आपल्यावरती राहण्यासाठी आपण दूर्गा चालिसाचे 108 जे पाठ आहे त्याचे आपण मनोभावी याचे आपण पठण करावे. हे जर दूर्गा चालिसाचे जर आपण पठण केल्यास तर आपल्या ज्या अडचणी किंवा समस्या आहेत त्या अडचणी सोडवण्याची ताकद या उपासनेतून आपल्याला मिळते. व त्यानंतर आपण दूर्गा सप्तशती आहेत, म्हणजे सप्तशतीच्या पाठातील जे सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे याचे 108 वेळा देखील आपण पठण करू शकता. तसेच जे सप्तशती पाठातील जे तंत्रोक्त देवी सूक्त आहे याचे देखील आपण पठण करावे. हे जर आपण पठण केल्यास किंवा हे जे जर दूर्गा चालिसा किंवा जे आपण सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे तसेच तंत्रोक्त देवी सूक्त आहे याचे जर आपण पठण केल्यास तर आपल्या जे अडचणी किंवा समस्या आहेत त्या समस्यापासून आपल्याला मुक्त होण्यासाठी आपल्याला यातून मार्ग मिळतो. तसे हे जे पठण करताना आपण मदिरा किंवा मांस किंवा जे नॉनव्हेज आहे ते नॉनव्हेज खाणे टाळावे. तसेच या काळामध्ये आपण ब्रह्मचारी व्रताचे आपण या काळामध्ये पालन करावे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.